नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून मशीन देतोय, तर ही जी आहे मशीन फुली ऑटोमॅटिक मशीन आहे. तर आज ही मशीन आपण एक कोल्हापूरचे सर येणार आहेत बघा, कोल्हापूरचे ताई आणि सर येणार आहेत आपल्याकडे ही मशीन घ्यायला. तर त्या मशीनचं आपण अगोदर पूर्ण सेटिंग वगैरे इथं मशीनची करून दिल्या जाते, त्यासाठी आपण ही मशीन लावली होती. तर ही मशीन ही आज या पद्धतीत काम करते बघा. हा जो कॉटन आहे तो फुली ऑटोमॅटिक मशीनचा कॉटन आहे. हा कॉटन तुम्हाला प्रत्येक वेळी 5 किलो कॉटन दिला जातो. हे असं हे लावायचं असतं, याच्यातून हे ऑटोमॅटिक काम होत राहतं. ह्याचं हे अशा पद्धतीत हे वाती टाकते आणि ह्या अशा अशा वाती ह्या पडत राहणार आहेत. तुम्हाला फक्त याचं आता पॅकिंगचं काम राहणार आहे. ह्या वाती जेव्हा ह्या वाती थोड्याशा ह्या वाती ओल्या असतात, कारण आपण ह्या पॅडवर पाणी मारलेलं असतं, त्यामुळे ह्या वाती तुम्हाला सुकवाव्या लागतात आणि नंतर मग तुम्हाला ह्या वाती पॅक कराव्या लागतात. पॅकिंगचं आणि त्या मशीनचं जे साहित्य असतं की काही प्रॉब्लेम आला, काही खोलायचं असेल तर हे त्याच्यावर हे सामान त्याच्यात दिलं जातं. हा बेल्ट वगैरे असतो त्याच्यात. आणि हे जे पॅकिंगचं आहे हे पॅकिंग तुम्हाला या वाती अशा पॅकिंग करायच्या असतात बघा. हे असं स्टिकर, कॅरी बॅग वगैरे सगळं तुम्हाला त्याच्यात दिलं जाणार आहे. हे असं आणि ह्या वाती अशा पॅकिंग तुम्हाला करायच्या असतात. त्याच्यातच हे जे पॅकिंगचं मशीन आहे हे पण आपण त्याच्यामध्ये तुम्हाला गिफ्ट करतोय त्याच्यासोबत, आणि कॅरी बॅग आणि स्टिकर हे पण तुम्हाला त्याच्यासोबत दिले जातात. तर हे अशा पद्धतीत फुली ऑटोमॅटिक मशीनचं हे काम राहतं. आणि जेव्हा तुम्ही मशीन बुकिंग करता, जेव्हा ऑफिसला मशीन येते तेव्हा तुम्हाला असं मशीनचं सेटिंग वगैरे करून दिलं जातं मशीनचं. म्हणजे घरी गेल्यावर फक्त तुम्हाला हे असं सिंगल याच्यावर असतं ते तसं फक्त हे पिन लावून वगैरे तुम्हाला हे चालू करून द्यायचं असतं आणि तुमचं काम सुरू होऊन जातं. तर असंच पुन्हा ज्यांना ज्यांना मशीन घ्यायची त्यांनी आपण आपल्या या माऊली गृहोद्योगात मशीन बुकिंग करून तुम्ही तुमचा घरी बसून गृहोद्योग करू शकतात. याच्यात तुम्हाला माल विकण्याचंही टेन्शन नाही, कारण आपण कच्चा मालही आपणच देतो आणि तयार मालही तुमचा आम्हीच विकत घेतो. धन्यवाद.